नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. अठराव्या लोकसभेचं पाचवं अधिवेशन जे आहे तर ते नुकतंच संपलेलं आहे. एकवीस जुलै दोन हजार पंचवीस ते एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस असं तीस दिवस जे आहे तर हे पाचवं अधिवेशन जे आहे तर ते चाललेलं होतं. त्याच्यामध्ये पाच सत्रांमध्ये जे काही घडलं या तीस दिवसात तर त्याचा लेखाजोखा आपण आज या लेक्चरमधून घेणार आहोत. आता ह्या ज्या संसदीय वेगवेगळ्या प्रक्रिया आहेत याच्यावरती ऑलरेडी एक मी लेक्चर घेतलेलं आहे. म्हणजे हे प्रश्नोत्तराचा तास, तारांकित अतारांकित प्रश्न, लक्षवेधी सूचना, ओके, अधिवेशन, सत्र समाप्ती, तहकुबी, विसर्जन, बरखास्ती, ओके, हे सगळं याच्याबद्दल आपण ऑलरेडी बोललेलो आहे. जर का तुम्ही ते लेक्चर पाहिलं नसेल तर ते लेक्चर न विसरता पहा. संसदीय प्रक्रिया नावाचं लेक्चर आहे, त्याच्यामध्ये ह्या ज्या सगळ्या काही कन्सेप्ट आहेत तर त्याच्यामध्ये मी इन डिटेलमध्ये बोललेलो आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण ह्या तीस दिवसाच्या काळात संसदेच्या पाचव्या अधिवेशनात काय घडलंय याच्याबद्दलची आज आपण चर्चा करणार आहोत. आता संसदेचं अधिवेशन म्हणजे काय हे सर्वप्रथम आपण पाहूया. म्हणजे सभागृहाची पहिली बैठक ते अधिवेशनाच्या समाप्तीची घोषणा म्हणजे प्रोरोगेशन या दरम्यानचा कालखंड म्हणजे संसदेचं अधिवेशन, आणि अधिवेशनाची समाप्ती ते अधिवेशन बोलावल्यानंतर होणारी पहिली बैठक याच्या दरम्यानचा कालखंड जो आहे तर त्याला विश्रांतीचा किंवा रिसेस काळ असं म्हटलं जातं. ओके, आणि आत्ता अधिवेशन संपले याचा अर्थ काय झाले तर सत्र समाप्ती किंवा सत्रावसान किंवा प्रोरोगेशन झाले. याद्वारे सभागृहाचं अधिवेशन किंवा सत्र जे आहे तर ते समाप्त झालेलं आहे. ओके, येते लक्षात. आणि कलम पंच्याऐंशी एक नुसार राष्ट्रपतींना संसदेचं अधिवेशन बोलावण्याचा अधिकार आहे. मात्र ह्या दोन अधिवेशनामध्ये सहा महिन्यापेक्षा अधिक अंतर असता कामा नये. म्हणून भारतात संसदेची तीन अधिवेशनं होतात, एक हिवाळी, पावसाळी आणि दुसरा आहे अर्थ किंवा बजेट सेशन. तर अशी तीन अधिवेशनं जी आहे तर ती भारताच्या संसदेची होतात. अठराव्या लोकसभेचं हे पाचवं सेशन म्हणजे ह्याला पावसाळी अधिवेशन आपण म्हणू शकतो. जर का हे अधिवेशन तुम्ही पाहिलं तर पाच सत्रामध्ये यांचा चर्चेचा कालावधी जो आहे तर तो दिलेला आहे. पहिल्या बैठकीला किती तास चर्चा झाली, चौतीस पॉईंट सोळा, दुसऱ्यामध्ये एकशे पंधरा पॉईंट एकवीस तास, तिसऱ्यामध्ये बासष्ट तास, चौथ्यामध्ये एकशे साठ पॉईंट अठ्ठेचाळीस तास आणि पाचव्या सत्रामध्ये सदोतीस तास एवढी चर्चा झालेली आहे. हा दिवस थोडासा वादळी ठरलेला आहे, कारण ही जी तीन विधेयकं होती एकशे तिसाव्या घटना दुरुस्तीशी संबंधित तर ही इथं मांडण्यात आली होती. त्याच्यामुळं पाचव्या सेशनला मात्र किंवा पाचव्या सत्रात मात्र तुम्हाला कमी तासांचा कारभार जो आहे किंवा काय म्हणतो आपण त्याला टाईम पिरियड जो आहे तर तो झालेला दिसतो. पहिल्या सत्रात ऑपरेशन सिंदूर वगैरे चर्चा चालू झाली होती, त्याच्यामुळं पहिल्याही सत्रात किंवा पहिल्याही बैठकीला कालावधी जो आहे तर तो कमीच आहे. याच्यावरून तुम्हाला एक आयडिया येऊ शकते की संसदेत कामकाज होतंय की नाही, की कामकाज सगळं विसर्जनातच जाते किंवा गदारोळ करण्यातच जाते, याची तुम्हाला एक आयडिया येऊ शकते. त्याच्यासाठी हे लेक्चर जे आहे तर ते महत्त्वाचं आहे. अगदी वन बाय वन प्रत्येक गोष्टीची माहिती जी आहे तर मी तुम्हाला इथं देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यानंतर आहे time loss due to interruptions. म्हणजे काय केले सदस्य जे आहेत, आपले जे लोकप्रतिनिधी आहेत, आपण त्यांना तिकडे निवडून दिलं आमचे प्रश्न संसदेत मांडा म्हणून. ओके, प्रत्येकच गोष्टीला विरोध करणं गरजेचं आहे का? तर याचं उत्तर आहे नाही. ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्याला बरोबर पद्धतीने विरोध करणं गरजेचं आहे. इंटरप्शनमुळं पहिल्या सेशनमध्ये साडेपाच तास वाया गेलेत, दुसऱ्यामध्ये दीड तास दोन तास वाया गेलेत, तिसऱ्यामध्ये पासष्ट तास वाया गेलेत, चौथ्या सेशनमध्ये एकवीस तास म्हणजे तेवीस बावीस तास वाया गेलेत आणि पाचव्या सेशनमध्ये चौऱ्याऐंशी तास वाया गेलेले आहेत. Okay, time loss due to interruptions. त्याच्यानंतर house sitting late to complete listed business, म्हणजे सकाळी जे संसदेच्या किंवा सभागृहाच्या पटलावरती जे ठेवलेलं आहे ते कामकाज समाप्त होईपर्यंत हाऊस किंवा सभागृह चालू होतं म्हणून म्हणून ओके त्यांनी जास्तीचा जो काय म्हणतो आपण त्याला पिरियड जो आहे तर तो त्यांनी पार केलेला आहे. किती तास ते जास्त बसलेले आहेत? पहिल्या सेशनमध्ये ते साडेसात तास, दुसऱ्यामध्ये ते जवळजवळ चौतीस तास, तिसऱ्यामध्ये ते एकवीस तास, चौथ्या सेशनला ते जवळजवळ सत्तेचाळीस तास आणि पाचव्या सेशनला जवळजवळ ते अकरा तास एक्स्ट्राचं काम चाललेलं आहे. मग चालायला पाहिजे ना, हे लोकांसाठी आहे आणि लोकांचं काम जर का तुम्ही एक्स्ट्रा काम म्हणून करत नसाल तर मग काय होणार? म्हणजे बघा कधी कधी लेट नाईट संस सुद्धा संसद चाललेली आहे, अगदी आठ आठ नऊ नऊ दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत. हे जे आहे तर एवढं त्यांनी जास्तीचं वेळ काम केलेलं आहे, तास आहे ते तास, आणि हे इकडं सेशन आहेत. समजलं, आलं लक्षात? त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे कलम तीनशे सॉरी रूल तीनशे सत्याहत्तर. आता हा जो रूल तीनशे सत्याहत्तर आहे तर तो काय सांगतोय हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. पहिल्यांदा मी त्याच्याबद्दल तुम्हाला सांगतो. नियम तीनशे सत्याहत्तर, ज्या बाबी हरकतीचा मुद्दा, प्रश्न, लक्षवेधी सूचना आणि अल्पसूचना प्रश्न या सदरात मोडत नाहीत किंवा या सदराखाली उपस्थित केल्या जाऊ शकत नाहीत त्यांचा समावेश नियम तीनशे सत्याहत्तर अंतर्गत केला जातो. हे संसदेचा नियम तीनशे सत्याहत्तर, आलं लक्षात? पहिल्या सेशनमध्ये त्याच्यामध्ये एक्केचाळीस मॅटर पुढे आणण्यात आले होते, दुसऱ्यामध्ये तीनशे अठ्ठावन्न, तिसऱ्यामध्ये तीनशे सत्तावन्न सत्त्याण्णव, चौथ्यामध्ये पाचशे सहासष्ट आणि पाचव्यामध्ये पाचशे सदोतीस एवढे जे मॅटर आहेत तर रूल तीनशे सत्याहत्तर सत्याहत्तर अंतर्गत संसदेच्या किंवा सभागृहाच्या पटलावरती आणलेला आपल्याला दिसतंय. ओके, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या पाचव्या सत्रात किंवा पाचव्या अधिवेशनात गव्हर्नमेंटने जवळजवळ पन्नास बिलं पास करून घेतलेत, हे लक्षात ठेवा. ही खूप मोठी गोष्ट आहे बरं का. त्याच्यातली तीन बिलं, त्याच्यामध्ये गेमिंग एक गेमिंगचं ऑनलाईन गेमिंग विरोधातलं एक बिल आहे, स्पोर्ट रिलेटेड एक बिल आहे, त्याच्यानंतर तिसाव्या घटना दुरुस्ती एक विधेयक आहे, त्याच्यानंतर दिल्ली मंत्रिमंडळाशी सुधारणा आणि जम्मू काश्मीर म पुनर्रचना विधेयक आहे. अशी तीन महत्त्वाची विधेयकं, ऑनलाईन गेमिंग, टॅक्सशी रिलेटेड बिलं आहेत. ओके, त्याच्यानंतर स्पोर्ट्सशी रिलेटेड बिलं आहेत. ही सगळी टोटल बिलं जी आहेत तर ती पन्नास बिलं पास केलेली आहेत. म्हणजे पहिल्या सेशनमध्ये एकही बिल इंट्रोड्यूस केलं नाही आणि एकही बिल पास झालं नाही. दुसऱ्या सेशनमध्ये द बारा बिल इंट्रोड्यूस करण्यात आली होती, त्याच्यातली चार पास झाली. तिसऱ्या सेशनमध्ये पाच बिल इंट्रोड्यूस करण्यात आली होती, त्याच्यातली चार पास झाली. चौथ्या सेशनमध्ये दहा बिल इंट्रोड्यूस करण्यात आली होती, त्याच्यातली सोळा पारित झाली, वरची सगळी पकडून. आणि पाचव्या सेशनमध्ये चौदा बिल इंट्रोड्यूस करण्यात आली होती, त्याच्यातली बारा पास झाली. तर जवळजवळ पन्नास बिलं जी आहेत ह्या तीस दिवसात गव्हर्नमेंटने पारित करून घेतलेली आहेत आणि लवकरच त्याच्यावरती कायदा बनून ही बिलं आहेत तर त्याचं इम्प्लिमेंटेशन किंवा त्या कायद्यात रूपांतर होऊन त्याची अंमलबजावणी सुरू झाल्याचं आपल्याला दिसून येऊ शकतं. म्हणजे तीस दिवसात पन्नास कायदे कर निर्माण करण्याचं काम किंवा पारित करण्याचं काम संसदेने केलं, ही चांगली आणि वाखाणण्याजोगी संसदेची कामगिरी आहे. चांगल्या गोष्टीसाठी चांगले कायदे आणि चांगले कायदे करण्यासाठी चांगल्या लोकांची गरज संसदेत आहे आणि अशी चांगली लोकं निवडून देणं आपलं कर्तव्य आहे. त्याच्यामुळं प्रत्येक व्यक्तीनं न विसरता मतदान करणं काळाची गरज आहे, हे लक्षात ठेवा. येते लक्षात, समजलं? त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे, किती रिपोर्ट्स प्रेझेंट केले, म्हणजे हे वेगवेगळे रिपोर्ट जे आहेत तर ते संसदेत प्रेझेंट करावे लागतात. दुसऱ्या सेशनमध्ये एकसष्ट, तिसऱ्यामध्ये एकोणनव्वद, चौथ्यामध्ये एकोणनव्वद आणि पाचव्यामध्ये एकशे चोवीस रिपोर्ट जे आहेत तर ते संसदेमध्ये प्रेझेंट केलेले आहेत किंवा अहवाल सादर केलेले आहेत. आता झिरो हवर, आता सर्वप्रथम झिरो हवर म्हणजे काय, तर भारतीय संसदीय कामकाज प्रक्रियेतून तयार झालेला हा एक भारतीय संकेत आहे आणि एकोणीसशे बासष्टपासून हा अस्तित्वात आहे. म्हणजे प्रश्नोत्तराचा पहिला तास संपल्याबरोबर बाराच्या ठोक्याला हा झिरो आवर किंवा शून्य तास जो आहे त्याला म्हणतात. आणि अशा वेळी सदस्य हवा तो विषय सभागृहासमोर मांडू शकतात, त्यासाठी पूर्वसूचनेची गरज नसते. सार्वजनिकदृष्ट्या महत्त्वाच्या बाबीवर प्रश्न विचारात विचारता यावेत आणि त्यावर चर्चा व्हावी अशी अपेक्षा असते. सभागृहाच्या नियमामध्ये या झिरो आवरचा उल्लेख तुम्हाला पाहायला मिळत नाहीये किंवा तो उल्लेख नाहीये. रवी रे आणि शिवराज पाटील या लोकसभेच्या दोन सभापतींनी झिरो हवर या संकल्पनेला संस्थात्मक पाया देण्याचा प्रयत्न जो आहे तर तो केलेला आहे. एकोणीसशे बासष्टपासून हे आयुध जे आहे तर ते संसदेत वापरलं जातं. सभागृहाच्या नियमात किंवा राज्यघटनेत तुम्हाला याचा उल्लेख पाहायला मिळत नाही. झिरो हवर्स अंतर्गत किती मॅटर्स रिलीज उठवण्यात आले किंवा किती मॅटर्स प्रेझेंट करण्यात आले? दुसऱ्या सेशनमध्ये चारशे, तिसऱ्या सेशनमध्ये एकशे ब्याऐंशी, चौथ्या सेशनमध्ये नऊशे एक्क्याण्णव सॉरी सहाशे एक्क्याण्णव आणि पाचव्या सेशनमध्ये एकशे अठ्ठावन्न. ओके, याला काही पूर्वसूचनेची गरज नसते. अशा वेळी सदस्य हवा तो विषय सभागृहासमोर मांडू शकतो, परंतु तो फक्त सार्वजनिकदृष्ट्या महत्त्वाच्या बाबीवरती तो प्रश्न जो आहे तर तो असावा, नाही तर उगाच तुम्ही तुमच्या घरच्या गोष्टी तिथे सांगत बसता कामा नये. आलं लक्षात, समजलं? झिरो आवर. त्याच्यानंतर पुढं आहे स्टार्ड क्वेश्चन्स आणि अस्टार्ड क्वेश्चन्स म्हणजे तारांकित आणि अतारांकित प्रश्न. बघा, पहिल्यांदा आपण तारांकित प्रश्नांबद्दल बघूया. तारांकित प्रश्न म्हणजे काय? संबंधित मंत्री या प्रश्नाची तोंडी उत्तरं देतात. या दिलेल्या उत्तराशी संबंधित तुम्हाला पूरक प्रश्न विचारता येतात किंवा उपप्रश्न विचारता येतात. एका दिवसात एक सदस्य एकच तारांकित प्रश्न विचारू शकतो. एखाद्या प्रश्नाचं तोंडी की लेखी उत्तर द्यायचं हे सभापती ठरवतात आणि तारांकित प्रश्न किमान पंधरा दिवस आधी याची सूचना द्यावी लागते. याला स्टार्ट क्वेश्चन्स असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. आता किती प्रश्न विचारण्यात आले आणि किती प्रश्नांना उत्तर दिले आपण ते पाहूया. पहिल्या सेशनमध्ये किंवा पहिल्या बैठकीत एकही प्रश्न विचारला नव्हता. दुसऱ्या बैठकीमध्ये दोनशे ऐंशी प्रश्न विचारले होते, त्याच्यातले शहाऐंशी प्रश्नांना उत्तर दिली. तिसऱ्या बैठकीमध्ये तीनशे ऐंशी प्रश्न विचारले होते, त्याच्यातल्या एकसष्टला उत्तर दिली. चौथ्या बैठकीत पाचशे प्रश्न विचारले होते, त्याच्यातले एकशे चौतीसला उत्तर दिली. आणि पाचव्या बैठकीमध्ये चारशे एकोणीस प्रश्न विचारले होते, त्याच्यातल्या पंचावन्नला उत्तर देण्यात आलेली आहेत. हे झाले तारांकित प्रश्न. अतारांकित प्रश्न जर का पाहिले तर अतारांकित प्रश्न म्हणायचा कशाला? या प्रश्नांना स्टार केलेला नसतो आणि या प्रश्नाची उत्तरं लेखी स्वरूपात दिले जातात. तारांकित प्रश्नाची उत्तरं तोंडी दिली जातात, अतारांकित प्रश्नाची उत्तरं लेखी दिली जातात. हा प्रश्न विचारण्यासाठी तारांकित प्रश्नाप्रमाणेच पूर्वसूचना द्यावी लागते आणि पंधरा दिवसाची पूर्वसूचना तुम्हाला द्यावी लागते. ह्या अतारांकित प्रश्नांना पूरक किंवा उपप्रश्न जे आहेत तर ते तुम्हाला विचारता येत नाहीत. तर या संसदेत तीस दिवसात पहिल्या बैठकीला एकही प्रश्न विचारला नव्हता अतारांकित, दुसऱ्यामध्ये तीन हजार दोनशे अठरा अतारांकित प्रश्न विचारले, तिसऱ्यामध्ये चार हजार तीनशे सत्तर प्रश्न विचारले, चौथ्यामध्ये पाच हजार सातशे पन्नास प्रश्न विचारले आणि पाचव्या बैठकीला चार हजार आठशे एकोणतीस, जवळजवळ पंधरा हजार प्लस अतारांकित प्रश्न जे आहेत या तीस दिवसाच्या पिरियडमध्ये आपल्याला विचारल्याचं दिसतंय. ही चांगली गोष्ट आहे. हे तारांकित आणि अतारांकित प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती आहेत. तर अशा रीतीनं हे तीस दिवसात संसदेचं कामकाज आपल्याला झाल्याचं दिसतंय. म्हणजे पन्नास बिलं पारित केलीत, ही खूप मोठी गोष्ट आहे तीस दिवसात. म्हणजे प्रत्येक दिवशी एक पॉईंट दोन, एक पॉईंट तीन एवढी बिलं जी आहेत तर ते आपल्याला मंजूर झाल्याचं दिसतंय. तर अशा रीतीनं अठराव्या लोकसभेचं पाचवं अधिवेशन आणि यावर्षीचं पावसाळी अधिवेशन नुकतंच संपलेलं आहे. ह्या तीस दिवसातली ही संसदेची कामगिरी येते लक्षात. याच्याबद्दल तुम्हाला जर का काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन असतील तर ते अगोदरचं जे लेक्चर आहे संसदीय प्रक्रियेचं तर ते लेक्चर पहा. त्या लेक्चरमध्ये तुमच्या बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतील. हे starred questions, unstarred questions, zero hour, नियम तीनशे सत्याहत्तर, हे अधिवेशन, बरखास्ती, तहकुबी, सत्र समाप्ती या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं मी व्यवस्थितपणे सांगितलेल्या आहेत. तरी अजून काही तुम्हाला वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याशिवाय व्ही जे सी स्टडी हा टेलिग्राम चॅनल आणि पी एस I R pulse हा टेलिग्राम चॅनल न विसरता टेलिग्रामवरती जॉईन करा. याशिवाय व्ही जे सी स्टडी हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म सध्या पाच सोशल मीडियावरती आम्ही उपलब्ध आहोत. त्याच्यामध्ये यूट्यूब, टेलिग्राम, फेसबुक, व्हॉट्सॲप आणि इंस्टाग्राम या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि व्ही जे सी स्टडी या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा.
लेक्चर कसं वाटलं ते तुम्ही मला सांगायचं आहे. आवडलं असेल तर लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचं आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.